नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील नऊशे तीन योजनांची मान्यता रद्द, देवेंद्र फडणवीस सरकारचा मोठा निर्णय, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारचा मोठा निर्णय काय आहे व राज्यातील कशा पद्धतीने नऊशे तीन योजनांची मान्यता रद्द करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यातील नऊशे तीन योजनांची मान्यता रद्द, देवेंद्र फडणवीस सरकारचा मोठा निर्णय. बघा अपडेट काय सांगतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र सरकारने मोठा आणि धाडसी निर्णय घेतला आहे. राज्यातील तब्बल तब्बल नऊशे तीन विकास योजनांची प्रशासकीय मान्यता रद्द करण्यात आली आहे. गेल्या काही वर्षापासून रखडलेल्या आणि प्रत्यक्षात प्रत्यक्षात कोणतीही प्रगती न झालेल्या योजनांना यामध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. मृद व जलसंधारण विभागाच्या माध्यमातून हा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये लघु पाटबंधारे योजना, कोवर पाझर बंधारे, पाझर तलाव, साठवण तलाव दुरुस्ती योजना अशा अनेक योजनांचा समावेश आहे. या योजनांची अंमलबजावणी गेल्या तीन वर्षापासून रखडली गेली आहे. बघा, या भू भूसंपादन संदर्भातील अडचणी, स्थानिक नागरिकांना या ठिकाणी विरोध आणि काही ठेकेदारांकडून मिळणारे असहकार्य यामुळे या योजना पूर्ण होऊ शकल्या नाहीत. त्यामुळे शासनाने या योजनांना अधिक वेळ देण्याऐवजी थेट त्यांची प्रशासकीय मान्यता रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे निधीचा गैरवापर टाळण्यास मदत होईल, तसेच नव्या योजनांसाठी मार्ग या ठिकाणी मोकळा होईल. राज्यातील विकासासाठी सरकार हे प्रयत्नशील असले तरी अर्धवट राहिलेल्या योजनांमुळे निधी अडकतो आणि प्रत्यक्षात प्रत्यक्षात लाभार्थ्यांपर्यंत सेवा पोहोचत नाही. त्यामुळे अशा योजनांना हटवून कार्यक्षम योजना राबवण्याचा हा सरकारचा निर्णय महत्त्वपूर्ण मानला जात आहे. या निर्णयामुळे जिल्हा आणि तालुका स्तरावर काय परिणाम होतील याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेलं आहे. बघा, लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर ताण, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. दरम्यानच राज्यातील बहुचर्चित लाडकी बहीण योजना या योजनेमुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर ताण येत असल्याची चर्चा सध्या सर्वत्र सुरू असताना आपल्याला पाहावयास मिळतो आहे. दर महिन्याला हजारो कोटीचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी राखीव आहे आणि त्यासाठी त्यासाठी इतर विभागांचा निधी वळवल्यामुळे त्या त्या विभागांनी नाराजी वर्तवल्याची उदाहरणे गेल्या काही दिवसात हे समोर आली होती. त्यामुळे आता रखडलेल्या योजना रद्द करण्यामागे हे सुद्धा कारण आहे का हे पाहावं लागणार आहे. दरम्यानच लाडकी बहीण योजनेसाठी निधी वळल्याचा आरोप हे अतिशय चुकीचा आणि खोटा आहे. अर्थसंकल्पाची पद्धती ज्यांना कळत नाही तेच अशा प्रकारे आरोप करतात, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी दिली होती. बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा. दुसरीकडे राज्यातील लाडक्या बहिणींना मे महिन्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. दोनच दिवसापूर्वी राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबतची माहिती दिली होती. बघा, एकूणच अशा पद्धतीने या राज्यातील तब्बल नऊशे तीन योजना रद्द करण्यात आल्याची बातमी समोर येतो आहे, असं या ठिकाणी वक्तव्य करण्यात आलेलं आहे. याबद्दलच देवेंद्र फडणवीस सरकारचा हा मोठा निर्णय काय आहे ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.